अन्नत्याग आंदोलन मागे घ्यावं, आमदार निलंगेकर. कृतीबद्ध कार्यक्रम आखून प्रश्न मार्गी लावू. लातूर जिल्ह्यातील निलंगा मतदारसंघातील महादेव कोळी समाजाचा प्रश्न सोडवण्यासाठी जिल्हाधिकारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक लावून किमान कालावधीत प्रश्न सोडवू, असे अभिवचन सकल आदिवासी कोळी समाजाच्या आंदोलनकर्त्यांना माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी दिले आहे. सकल आदिवासी कोळी समाजाचे निलंगा उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोरील गत 5 दिवसांपासून चालू असलेल्या अन्नत्याग आंदोलनाला विद्यमान आमदार तथा माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी दिनांक 25 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता भेट देऊन आंदोलनकर्ते यांच्याशी चर्चा केली. यावेळी उपस्थित आदिवासी कोळी समाज बांधवांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले, मी लोकप्रतिनिधी असल्यामुळे मला हा प्रश्न माहीत आहे, पण काही किचकट गोष्टींच्या बाबतीत निर्णय करताना कालबद्ध निर्णय घ्यावे लागतील. एवढे दिवस हे आंदोलन चालले हे दुर्दैवी असल्याची खंत व्यक्त करून ते म्हणाले, माझ्या विधानसभा मतदारसंघातील कोळी बांधवांवर अन्याय होतो याची मला जाण आहे. हा आदिवासी कोळी समाज आमचा पारंपरिक मतदार असून आमच्या आजोबांपासून ते माझ्यापर्यंत ते माझ्या पाठीशी आहेत. त्यांचे प्रश्न सोडवणे माझे कर्तव्य समजून मी प्रयत्न करीत आहे. अधिवेशनामध्ये सुद्धा हा प्रश्न मी बऱ्याचदा उचलून धरलेला आहे. माझ्या सहकारी आमदारांना सुद्धा या प्रश्नाच्या बाबतीत विधिमंडळात सहकार्य करण्यास सांगितलं आहे. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे याची जाणीव तुम्हाला सुद्धा आहे, परंतु हा प्रश्न किचकट बनलेला असल्यामुळे वरिष्ठ स्तरावर बैठका लावणे, जिल्हाधिकारी तसेच शासनातील वरिष्ठ मंत्री यांच्याशी सुद्धा मी तुमची बैठक लावून देण्याचा प्रयत्न करेन, पण त्यासाठी मला थोडासा वेळ आपण दिला पाहिजे, असं सांगून 85 वर्षाचे मुढे मामा तसेच चंद्रहंस नलमले, माधव पिटले, बालाजी औटी, इतर पदाधिकारी यांनी हे आंदोलन मागे घ्यावे. एक महिन्याच्या कालावधीत वरिष्ठ स्तरावरून आपण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. तो जर सुटला नाही तर मी सरकारमध्ये असलो, आमचे सरकार असेल तरीसुद्धा मी तुमचे आगामी होणाऱ्या आंदोलनात तुमच्यासोबत बसून हा प्रश्न निकाली लावेन, असे अभिवाचन माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी उपस्थित उपोषणकर्त्यांना दिलं आहे.